नगरची गुरं दिसलीत आपल्याला, तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये पण दोन बैल तयार आहेत. हा बघा कसला भारी आहे मित्रांनो. हा बघा थोडा ॲग्रेसिव्ह आहे, थोडा घाबरते पण मस्त आहे. मी आता तुम्हाला हा दाखवतोय थोडासा की पुरुषांना पण टक्कर देणाऱ्या महिला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा एवढे पेंडे पडलेत आणि तुम्हाला दाखवते झोडतंय कोण. हे बघा मित्रांनो, बघा एक पण इथे तुम्हाला पुरुष मंडळी दिसत नाही बाहेर झोरायला, पण ह्या तीन महिला, तुमचा डाला आहे ना, डाला आहे ना, तर डाला आहे मित्रांनो. एकीमेकीला मदत करून हे पुरुषांची कामं चालू आहेत सध्या बघा. तर तर नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं खूप दिवसानंतर स्वागत करतो मित्रांनो. तर गावी आलो आहे आणि गुरांच्या व्हिडिओ बनवायचा विचार करतो आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपण क प्रत्येक वेळेस गुरांच्याच व्हिडिओ बनवत असतो आणि खास करून आपलं कंटेंटच आहे की आपली कोकणातली गुरं दाखवणं. तर त्याच्यामुळं आज रानात चाललो आहे. शेतीचे वगैरे कामांची व्हिडिओ करणार होतो पण तुम्हाला आवडत नाही, कारण का आजकाल लोकांना शेतीची कामं बघायला वेळ नाही, तर त्याच्यामुळं ते करत की ह्या वर्षी व्हिडिओ मी केला नाही, परंतु गुरांच्या व्हिडिओ करणार आहे. तर बघूया, स्टार्ट करतोय आज, किती होत आहेत किती करायला भेटायचं ते बघूया. नाकट्यांचा राजा वगैरे किंवा ही बाकीची गुरं जी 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 गुरं भेटतील आपल्याला दाखवायला ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कंटिन्यू करा मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला लगेचच नाकट्यांची राजा म्हणजे त्यांची गुरं पण दिसली. तर हे बघा म्हशी आहेत, एक दोन तीन म्हशी आहेत. आणि हा बघा खोंड बघा, हा आता गेल्या वर्षी आपण तयार दाखवलेला, पण हा बघा हा लाल खोंड बघा जो नाकट्यांचा राजा समोर ते येते बघा, सेम त्याच्यासारखाच दिसतोय, म्हणजे त्याचीच ब्रीड असेल मला वाटते. आणि हा बघा हा बैल बघा, हा बैल आपण त्या लास्ट टाईम गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल तुम्ही. तर आता काय मित्रांनो की गुरं सध्या चारा खातात, त्याच्यामुळं जे काय शेण टाकतात त्याच्यावरती ते लोकं बसतात. तर त्याच्यामुळं आपल्याकडे काय खास करून आपल्या साईडला गुरं धुणं हा आपल्या लोकांचा खरं तर मग ती म्हणजे विषयच नाही हा. आपल्याकडे गुरं ही पावसामध्ये जी काय भिजून येतील आणि साफसुथरे होतील तेच, तर त्याच्यामुळं त्याच्यावर तुम्हाला शेण दिसते. आणि हे बघा आज हे यांच्याकडं गुरं बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात. आणि घरी वासरू वगैरे आहे काय? हां, हा मालक आहे दीपक शेठ. तर अशी ही कोकणातली गुरं आहेत मित्रांनो. रेडा बघा कसा, ही रेड्याला नांगरा धरलेला आहे यावर्षी, धरलेला ना. किती वर्षाचा असेल? तीन तीन एक वर्षाचा असेल मला ना.
तर आपल्याकडे खास करून कोणी रेडी वगैरे पालत नाही मित्रांनो, म्हशी वगैरे दुधासाठी पाळतात, पण रेडे वगैरे मुश्किलमध्ये एखादा रेडा ज म्हणजे जगतो जो लहानपणी ज्याची काळजी एवढी आपल्याकडे कसं आहे, जी वैद्यकीय सेवा आहे ती आपल्याकडे एवढी प्रगत नाही, त्याच्यामुळं गुरांना काय द्यायचं, पा म्हणजे म्हशीचे पारडे जास्त करून त्यांना लोकांना दूध वगैरे जास्त पाजलं की ते लोकं मरतात, म्हणजे असं I think त्यांना आहे लोकांना म्हणजे जंत वगैरे होऊन, तर त्याच्यावरती उपाययोजना आपल्याकडे नसतात, त्याच्यामुळं एखादच असा पारडू वगैरे जगतो. अजून पण घरी पारडू आहे ना रे? दोन आहेत ना? हां, एक रेडा आणि एक पारडी आहे ना. तर बघा मित्रांनो, यांचा व्यवसाय खास करून दुधावरती असतो. आणि दोन तीन म्हशी होत्या ना ते, आता हे दोनच राहिला, मेली आहे ना. तर अशा प्रकारे ही गुरं आहेत मित्रांनो कोकणातली. आणि अजून ही गौपालक आहेत आपल्याकडे, असं नाही की संपलेत, पण बऱ्यापैकी लोक आता संपलेत, असं म्हणजे कंटाळली लोक, श्रम नको आहे कुणाला, त्याच्यामुळं ही गुरं आता बघा तुम्हाला आता मुश्किलमध्ये मला तर वाटते आता येणाऱ्या काळात मला गुरांच्या व्हिडिओ बनवायला भेटतात की नाही भेटतात हाच मला आता प्रश्न पडला आमच्याकडे, कारण का खूप लोकांनी गुरं पालायची बंद केली. जुनं ते सोनं. एका काल होता की मित्रांनो ज्याच्या घरी गाय गुरं तो म्हणजे सर्वात श्रीमंत होता, पण आत्ता दुनिया बदलली, माणूसही बदलत चालला आहे. जो माणूस शंभर वर्ष एकशे दहा वर्ष जगत होता किंवा नव्वदी तरी सहज पार करायचा, पंच्याऐंशी, तो जर माणूस साठ वर्षामध्ये संपत चालला मित्रांनो. दुनिया आपणच बदलवली धावत्या युगात, त्याच्यामुळे हे आपल्याला भोगायला भेटते. आपलेच कर्म, नशिबी तुमच्या जे जे लिहिलेलं कर्मफल तुम्हाला भोगायला आलं, बरोबर ना दीपक? हां, तर दीपक तुमचा आता ह्या दूध वगैरे काय करता तुम्ही? दूध कुठे विकायला जाता? कुठे? हां, सकलब आणि खारगाव, म्हणजे पाबरेला पण जातात ना? नाही काय? तर मित्रांनो यांचा म्हशींचा दूध वगैरे असतो ना तो सकलब साईडला विकायला जातात, सकलब खारगाव. तर हा आपला टाकातला नजारा. तर अजून कुठले गुरं भेटतात ह्या व्हिडिओमध्ये तर बघू आपण. तर आपल्याला मित्रांनो आणखी एक गणेश नगरची गुरं दिसलीत आपल्याला, तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये पण दोन बैल तयार आहेत. बैल पण एक नंबर आहे मित्रांनो, झुंजीचा वगैरे, आणि पाचशिंग्या बैल आहे. हे बघा अजून पण यांच्याकडे किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ गुरं आहेत ना. आणि घरी
वासराम दोन तीन.
हो काय. तर हा बघा मित्रांनो पाडा बघा कसा आहे. दुसरा पण पाडा त्याच्या बाजूला आहे, पण हा पाडा बघा मस्त आहे, एकदम कडक आहे बघा जबरदस्त. ह्याला ह्याला जरा पुढे घ्या ना, ह्याला ह्याला पुढे येऊ दे जरा, ह्याला फक्त दाखवायचं आहे. नाही ह्याला ह्याला एकट्याला ह्याला एकट्याला पुढे जाऊन दे. नाही नाही ह्याला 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 पाहिजे होता. या हां हो पुढं पुढं हां हो हो. हा बघा कसला भारी आहे मित्रांनो. हा बघा थोडा ॲग्रेसिव्ह आहे, थोडा घाबरते पण मस्त आहे. यावर्षी झोंबी वगैरे झाली याची नाही काय?
नाही भेटलेच नाही तुझी.
तर मित्रांनो ही गुरं काय लेट जातात वगैरे, त्याच्यामुळं काय भेटत नाही. पण मस्त बैल बघा, झुंज घेतली ना तर चांगली खेळ, कारण का शिंग वगैरे आणि त्याची पद्धतशीर आहेत. आणि त्याच्यामुळं काय आहे की त्याला समोरचा बैल शिंग मारताना मुश्किल आहे, त्याच्या गर्द्याला शिंग लागू शकत नाही. आणि हा बघा हा एक पाडा आहे, हा बघा सेम भाऊ भाऊ आहेत काय हा आहे ना. हा बघा हा पण एक त्याचा भाव आहे. नांगरा चालते काय?
नाही नांगर धरलेच नाही.
धरलात नाही ना. मित्रांनो ही तुम्हाला गुरं बघायला भेटली. तर इथं मित्रांनो आपल्याला गुरांच्या डिरकण्याचा आवाज येते. आणि आता आपल्याकडचे गुरं कसे उन्हाळ असतात, म्हणजे आता पावसाळी पण शेती इकडची पे शेती नसते पहिला, ही शेती लोकं करायची. आता ही शेती करत नाही, त्याच्यामुळं गुरं तुम्हाला भेटतील. हा बघा मला वाटतं हे आमच्या गावातले नाही आहेत, नाही आहेत आमच्या गावातले नाही आहेत. हे बघा सगळे बडवलेले बैल आहेत आता, जे तयार बैल असतील ना तर मुश्किलमध्ये एखाद दुसरा तुम्हाला दिसेल इथं तयार. आता हा एक बैल आहे बघा, पण ते बडवलेला बैल आहे. तर बडवलेला असो किंवा काही असो, आजकाल ते पण बघायला मिळणं खूप मुश्किल झालं मित्रांनो. हा बघा हा एक बैल आहे. तर लोकांनी गुरं सांभाळणं सोडून दिलं तर काय बोलणार. त्याच्यामुळं आता ह्याच्या येणाऱ्या काळात आपल्याला बैल बघायला भेटतील का, हा मोठा आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आणि शोकांतिका आहे मित्रांनो, गुरं सांभाळत नाही मित्रांनो, हा एक शोकांतिका आहे. आणि बघा मित्रांनो समोर ते आपल्या कोकणातील एक सुमधुर आवाज, म्हणजे कोकणातील भरपूर सारे आवाज आहेत की जे आपल्याला प्रत्येकाच्या मनाला मोहून जातात, परंतु हा एक आवाज आहे बैलांच्या डिरकण्याचा. ऐका तुम्ही बघा, व्हाईट बैल आहे ना समोरचा, थोडं जवळून दाखवते. त्याची शिंग बघा मित्रांनो, म्हणजे त्याच्या मालकाने त्याला तयार केला नाही, त्याचा बिचाराचा नशीब समजायचा, पण शिंग बघा आपला कबीरची शिंग होती ना तशी शिंग आहेत, थोडी आतमध्ये आहेत फक्त. हा बघा ही बैल बघा. आता हे उन्हाळ बैलांची झुंज झुंज वगैरे बघायची असेल ना तर तुम्हाला रानामध्ये यावं लागेल. बघा सगळे बडवलेले बैल आहेत, एक पण अंडील बैल नाही. हे बघा टोटली तिथं बैलच आहेत, चार बैल आहेत फक्त इथे, आणि ते वरती दोन बैल, पण गाय एक पण नाही. कारण का गाय असली म्हणजे वाढवाय होतं. आता लोकांना गुरं सांभाळायचीच नाही, त्यामुळं ज्याने त्याने आपले बैल ते ठेवलेत. किमान बैल तरी ठेवा, आपोआप गायींचा पण वाढवाय होईल. आणि खूप ठिकाणी आपण बघतो ना की गवताचे एकदम त्यांच्या ठिकाणी लोटचे लोट असतात, म्हणजे गवत भरपूर असतं. तर आपल्याकडे तसा गवत नाही मित्रांनो. आपल्याकडे गवत बघा, ही शेतं आहेत ना गेल्या वर्षी करायची हे लोकं, हे पूर्ण बघा ही पूर्ण शेती आहे ना गेल्या वर्षी अशी करायचं होते, पण ह्या वर्षी करून सगळ्यांनी सोडून दिली ग करायची, असं झालं. लोकं शेतीला पण आता कंटाळली. आणि ही शेती मेन म्हणजे काय डुकरं वगैरे ठेवत नाही, वांदरं ठेवत नाही, त्याच्यामुळे शेती नाही करत मित्रांनो. तर आणखी बघूया आपल्याला पुढे कुठे काय भेटतंय का बघायला. तर आता पोहोचतो आपण ढवावरती मित्रांनो. ढवावरती एक बैल आहे बघा. आता मुश्किलमध्ये एक एक एवढा परिसर आहे. पहिला ह्या परिसरामध्ये आपण यायचो, ही आपली शेती करायचो आपण. खूप वर्ष झाली शेती सोडली, तो तिकडचा जो आपण तो काठी लावली तिकडे गुरांना चरायला जागा होती, पण आता बैल आपले तिकडे पण येत नाही, दोन बैल असल्यामुळं. तर त्याच्यामुळं ही गुरे येतात बघा, ते एकच बैल आहे फक्त. बघा आत्ता काय गवताचा डेकान म्हणजे सराईचा टायमिंग चालू आहे. आणि आता काय गवताचा जो डेकान आहे ना तो खाऊन आता पुरे एकदम मस्त तंदुरुस्त आहेत. पण गवताची कमी आहे मित्रांनो आपल्याकडे, हे मात्र नक्की. कारण का खूप ठिकाणी आपण बघतो ना की गुरांसाठी खूप काही चारा असतं, म्हणजे इव्हन त्यांच्याकडे गुरंच नाही आहेत आता सध्या. पण आपल्याकडे बऱ्यापैकी गुरं आहेत असं नाही बोलू शकत, कारण का गणेशनगर आणि बनोटी हे जवळजवळची गाव आहेत, त्याच्यामुळे ही परिसरात त्यांच्या दोन्ही दोन्ही गावात आपल्या गुरं असल्यामुळे इथं ग- गवताची खूप कमी आहे. पण तो गवत नाही की जो आपण काही ठिकाणी बघतो, जसा की श्रीवर्धन किंवा आपला रत्नागिरी साईडला बघतो, त्याच्यातला गवत आपल्याकडे नसतं. बघा एकटाच बिचार निवांत चरते. अजून कुठे बघूया काय, आता खूप गुरं कमी भेटतात. आणि आता उन्हाचा टायमिंग आहे मित्रांनो, ऊन झालं आहे भरपूर, त्यामुळे गुरं आहे ना असली तरी पण ह्या झाडीमध्ये जास्त करून असतील. हा बिचारा एकटाच इथे चरतोय.
तर हे बघा थोडंसं वरती आलं आहे. आता काय ही झाडापानामध्ये जी गुरं आहेत ना शांतपणे चरतायत मित्रांनो. आणि बडवलेले बैल आहेत बघा, आपण बडवलेला बैल आहे, वरती पण आहे ते बडवलेले आहेत. जसं तयार खोंड दाखवायला एक पण नाही आपल्या व्हिडिओमध्ये आता सध्या तरी. हे बघा तर उन्हाचा टायमिंग झाला आहे, सकाळचे सव्वा नऊ वाजलेत मित्रांनो. ही गुरं खूप लवकर येतात. गुरं पाळणारी माणसं संपली, गुरं संपली, शेती करणारी माणसं संपली, शेती संपली मित्रांनो. शेती जागेवरतीच आहे, माणसं संपली शेती करणारी. नवीन पिढीला काही इंटरेस्ट आहे नाही या शेतीमध्ये. नवीन पिढी बोलते की शेती करून कुणाचं भागते, पण स्वतःच्या घरची शेती आणि स्वतःच्या घरचा जो कमवलेला दाणा आहे त्याला जी महत्त्व आहे ना मित्रांनो, ते तुमच्या विकत घेतलेला तांदळाला नाही आहे. घरामध्ये तुमचा मेहनतीचा वर्षभराचा जर राशन पाणी भरलेला असेल ना, आपण जो शेतीच्या माध्यमातून कमवत होतो, तर तुम्ही त्यात मीठ टाकून त्याची पेज बनवून मग खाऊ शकता त्या तांदळाची. पण विकत घेतलेला तांदळा तो पुरवठा नाही आणि तो ती चव पण नाही मुलात. पण आता काय झालं आहे, दुनिया आयती खाणार झाली आता मित्रांनो, संपले ते दिवस. तर ते जुने माणसं तुम्हाला आता एक खाली गेल्यानंतर दाखवतो, या व्हिडिओमध्ये दाखवू आपण की तीन स्त्रिया आहेत ज्या बाप्यांचा पोशाख घालून सध्या भारत झोडतात, पुरुष मंडळी त्यांच्यासोबत नाही आहे. त्याच तिघीजणींचा डाला आहे, एकमेकीची मदत करतात बिचाऱ्या. तर तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवतो गावामध्ये. तोपर्यंत अजून आपल्या मध्ये कुठं असं काही बैल वगैरे भेटते का बघूया. हे आता एवढीच. गेल्या वर्षी ह्या टायमामध्ये इथं आलो ना मित्रांनो, तर ह्या परिसरात किती गुरं होती, मला वाटतं नाही नाही करून पंधरा वीस गुरं होती. एक भावटा बैल पण आपण दाखवला होता जो की तयार होता, पण आता ती गुरच नाही तिथे, कुठे गेली की माहीत नाही. बघूया पुढे जाऊन काय भेटते का. आणि आता तुम्हाला हा दाखवतोय थोडासा की पुरुषांना पण टक्कर देणाऱ्या महिला, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा एवढे पेंडे पडलेत आणि तुम्हाला दाखवतोय झोडतोय कोण.
दाखवा जरा, दाखवा जरा.
हे बघा या आहे, तुमचं नाव काय?
या मंडळी आमच्या घरचे.
भागी
हां, भागीबाई हरिश्चंद्र खरगावकर.
भागीबाई हरचंद्र खरकावकर. आणि तुम्ही, तुमचं नाव सांगा हो.
गंगा कृष्णा गाणेकर.
गाणेकर. आणि तुम्ही?
हरिश्चंद्र कांबळे.
कांबली ह्या आपल्या मावशी आहेत मित्रांनो. बघा एक पण इथे तुम्हाला पुरुष मंडळी दिसत नाही भारत झोरायला, पण ह्या तीन महिला, तुमचा डाला आहे ना, डाला आहे ना, तर डाला आहे मित्रांनो.
हो हो डालाय.
एकीमेकीला मदत करून हे पुरुषांची कामं चालू आहेत सध्या बघा. तर अशा अशा आम्ही आता आम्ही झोरून झोरून आमचा हात काला झालो बघा, आठ दिवस झोरून झोरून वैतागलोय.
पुढची येता जोरायला येता.
तर बघा मित्रांनो, पुरुषांना पण टक्कर देणाऱ्या महिला आहेत त्या बघा. अशी कामं करणारी ही शेवटची पिढी आहे मित्रांनो. याच पिढीने आपली शेती आजपर्यंत जपली आणि पुढची पिढी जपेल की नाही जपेल हा माहीत नाही, आता माहीत नाही.
आता पुढची पिढी माहित नाही.
हा माहीत पडते ना. तर बघा आताच्या पिढीला काय शेतीची पडले नाही, पण ही पिढी या शे पिढीने आजपर्यंत सर्व काय बोलतात ना की कसली शेती कसली शेतीतून सोनं पिकवलं आणि आजही त्यांची पिकवण्याची क्षमता आहे, परंतु शरीर साथ देत नाही त्यांना. श खरंच खरी गरज आहे ती त्यांच्या मित्र म्हणजे नव्या पिढीची, त्यांच्या मुलाबाळांची खरी गरज आहे आता ह्या वेळेस. पण आता सुट्टी काय नसते कुणाला, काय नसतो, त्याच्यामुळं कोणी येत नाही. पण या महिला बघा, हा राम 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 बघा बघा हे महिला मला करायला राम राम करा बघा.
या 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 या.
तर बघा मित्रांनो, अभिमान अभिमान वाटते अशा महिलांचा की बघा पुरुषांची पण कामं पुरुषांना लाजवतील या कामं ही कामं करतायत मित्रांनो. तर अशी ही आता शेवटची पिढी नाही घ्या घ्या काय घ्या. तर मित्रांनो आणखी एक गोष्ट म्हणजे काय, कुठल्या तुम्ही जर शेतावरती गेलात, आपल्या कोकणातली लोकं अशीच आहेत की शेतावरती गेलात तर चहा विचारल्याशिवाय राहत नाही, पाणी विचारतात. तर ही आपली माणुसकी आहे. तर तुम्हाला हे दाखवायचं होतं की आपल्या व्हिडिओमध्ये गुरं वगैरे दाखवलीत, परंतु या महिला पण दाखवल्या की अशी पण अजून पिढी आहे आपल्याकडे की जी स्वतः मेहनत करते आणि शेती पिकवते, सोनं पिकवते. खरं तर शेती म्हणजे सोनं आहे आपलं. ही काली आई आहे, तिला जपतायत लोक, खरंच अशा लोकांचा अभिमान आहे. तर ही व्हिडिओ इथंच संपवत आहे. गुरं वगैरे आवडली असतील आता ह्या वेळेस तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये तयार बैल दाखवायला भेटले नाही, परंतु जे भे जे भेटले ना मित्रांनो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर I hope आपली व्हिडिओ तुम्हाला आजची आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय मित्रांनो.